नमस्कार, मी Rahul Kulkarni. परदेशस्थ असलेल्या नियमन यंत्रणांचं कौतुक यासाठी की त्यांना एखादी गोष्ट कळाली तर ते त्या कळालेल्या गोष्टीवरती तातडीनं अंमलबजावणी करतात. जसं या देशाच्या संसदेला मी म्हणालो की ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्येच कळालं होतं की नॉन स्केड्यूल्ड म्हणजे ह्या ज्या प्रायव्हेट ऑपरेटर्स आहेत विमानसेवा देणारे, त्यांच्या सुरक्षाविषयक नियमनामध्ये खूप साऱ्या त्रुटी आहेत. त्या त्रुटी जर दूर केल्या नाहीत तर बारामतीमध्ये जसा अपघात झाला तशा पद्धतीचा अपघात होऊ शकतो. पण आता जे धक्कादायक अहवाल दिसत आहेत त्या अहवालातनं तर असं दिसतं आहे की आपल्या डी जी सी एला, डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनला, ज्याचे मंत्री हे पुण्याचेच आहेत, त्यांना आणि त्यांच्या विभागाला जर त्यांनी तो कागद त्यांच्या डोळ्यासमोर गेला असेल तर खूप आधीच माहिती होतं की ज्या विमान कंपनीच्या विमानातनं श्री अजित पवार हे बारामतीला आले आणि दुर्दैवाने त्यांचा हा अपघात झाला, तर ह्या विमान कंपनीला युरोपियन युनियननी युरोपामध्ये सुरक्षाविषयक गंभीर क्रमांक एक, लेवल वन ह्या त्रुटीमुळं युरोपियन युनियनमध्ये त्यांना विमानसेवा किंवा खाजगी सेवा विमानसेवा द्यायला बंदी घातलेली. आता हा जसा जसा अहवाल मी तुम्हाला सांगेन आणि हे का घडलंय, तर तुमच्या मनात हा प्रश्न येईल की आपण सगळेच इतके का प्रतिक्रियावादी झालेलो आहोत की जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर दिसतं आहे, देशाच्या संसदेला माहिती आहे आणि बघा ह्याचे तपशील आणि शेवटपर्यंत तुम्ही जर याचे एक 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 पदर मी जे उलगडत जातोय ते बघितले तर तुमच्या लक्षात येईल की हा निव्वळ हा निव्वळ हलगर्जीपणा आहे. अठ्ठावीस जानेवारीला बारामतीजवळ लिअरजेट पंचेचाळीस प्रकारचं खाजगी विमान कोसळलं, ते माहिती आहे आपल्याला, त्याच्यामध्ये श्री अजित पवारच होते. या अपघातामध्ये अजित पवारांसह एकूण पाच जणांचा मृत्यू झाला. या विमानाचं संचालन V S R Ventures या चार्टर्ड कंपनीकडून होत होतं. हा अपघात दुसरा गंभीर अपघात होता की ज्याच्यामध्ये व्ही एस आर ही कंपनी गुंतलेली आहे आणि त्याच्या मालकाशी संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हो, मुंबईमध्ये अपघात झाला होता, तेव्हा धुकं होतं, स्किड झालं विमान आणि त्यावेळेला त्या अपघातासंदर्भातली जी काही कायदेशीर प्रक्रिया ती झालेली आहे, पण त्यांनी हे नाही सांगितलं की त्यांच्यावरती युरोपियन युनियननं ह्या अपघातामुळं बंदी घातली आहे. कशी? ऐकत राहा. याआधी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुंबईत लिअरजेट पंचेचाळीस याच विमानाचा, जे विमान म्हणजे ह्या सारख्याच विमानाचा ज्याच्यामध्ये अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्या विमानाचा अपघात झाला होता. त्या आधीच्या अपघाताची चौकशी आजही सुरू आहे. दोन हजार सव्वीस मध्ये आपण आहोत.
दोन्हीही अपघातामध्ये एकाच प्रकारचं विमान म्हणजे लिअरजेट पंचेचाळीस होतं. या पार्श्वभूमीवरती आता हा जो नवीन अहवाल सांगतोय मी तुम्हाला, त्यांनी किती गंभीर प्रश्न उपस्थित केलेत बघा. विशेषतः त्या विमान अपघातानंतर आपल्या इथल्या संस्थांचं, नियामक संस्थांचं जे काही लक्ष गेलं असेल ते गेलंच, त्यांनी तिथे पुढे काही कारवाई केली नाही, पण युरोपियन युनियनने ती कारवाई केली. युरोपियन नियामक संस्थांचं ह्या अपघाताकडे लक्ष गेलं. आता ई ए एस ए म्हणजे काय बघा, European Union Aviation Safety Agency, E A S A he European युनियनची विमान सुरक्षा संस्था आहे. युरोपियन हवाई उड्डाण करायचं असेल त्यांच्या क्षेत्रामध्ये तर ई ए एस एची परवानगी लागते. ई यू बाहेरील म्हणजे युरोपियन युनियन बाहेरील असलेल्या कोणत्याही कंपनीसाठी थर्ड कंट्री ऑपरेटर, ज्याला टी सी ओ म्हणतात, त्याची परवानगी अनिवार्य असते. ही परवानगी म्हणजे आंतरराष्ट्रीय सुरक्षा निकष पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र आहे. व्ही एस आर व्हेंचर्सकडं ही थर्ड कंट्री ऑपरेटरची परवानगी होती, याच्या आधी होती, पण मात्र ई ए सी एनं ही परवानगी सस्पेंड केली, निलंबित केली. बघा, मुंबईत घडलेला अपघात, युरोपियन युनियनची कारवाई, निलंबनाचा निर्णय एक वर्ष आधी घेण्यात आला. सो ही जी व्ही एस आर कंपनी आहे ते युरोपामध्ये त्यांचं खाजगी विमान उडवू शकत नाही. धक्कादायक आहे की नाही आहे? कारण त्यांना असं वाटलं की दोन हजार तेवीस साली जो अपघात झाला त्याचे तपशील बघा. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुंबईत Learjet forty five X R V T D B L हे क्रॅश लँडिंग झालं. त्या अपघातामध्ये आठ जण जखमी झाले, पण सुदैवानं कोणी मरण पावला नाही. ई ए एस एने व्ही एस आरचा T C O third country ऑपरेटरचा दोन हजार चोवीस मध्येच परवाना निलंबित करून टाकला. त्याचं कारण आहे, दोन हजार तेवीस मध्ये अपघाताचा जो डेटा आहे, जी माहिती आहे, त्याचा दस्तावेज आहे, तो युरोपियन युनियन सेफ्टी एजन्सीला त्यांनी दिलाच नाही. लेवल वन सेफ्टी फाइंडिंग म्हणतात त्याला, की हे सुरक्षाविषयक गंभीर त्रुटीचं प्रकरण आहे असं त्या संस्थेला वाटलं. कारण त्यांनी पाच वेळेला रिमाइंडर पाठवले, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा, पाच वेळेला सांगितलं की नेमकं काय घडलंय ते आम्हाला सांगा. आणि मग ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये ज्याची त्यांनी डेडलाईन दिली होती की चार डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आम्हाला सांगा कसा अपघात घडलाय, काय सुरक्षाविषयक त्रुटी होत्या, ह्या कंपनीनं ज्याच्या विमानातनं बसून श्री अजित पवार बारामतीला गेले काहीही कळवलं नाही. आणि मग व्ही एस आरनं उत्तर दिलं नाही म्हणून म्हणून युरोपियन युनियननं ह्या विमानसेवेला बॅन केलं. फक्त बॅन नाही केलं, फक्त निलंबित नाही केलं, तर ई ए एस एनं डी जी सी एला हे कळवलं, भारताच्या संस्थेला, ठीक आहे, ज्याच्यात श्री मुरलीधर मोहोळ पण राज्यमंत्री आहेत, अर्थात त्यांच्याकडे ह्यातली किती कागदपत्र आली वगैरे माहित नाही मला. आता व्ही एस आरची टी सी ओ परवानगी का रद्द झाली?
ई एस एने व्ही एस आरवर लेवल फर्स्ट सेफ्टी फाइंडिंग नोंदवलं. लेवल फर्स्ट म्हणजे सर्वात गंभीर सुरक्षा उल्लंघन. जेव्हा सुरक्षा धोका नाकारता येत नाही तेव्हा हा स्तर लावला जातो, केव्हा जेव्हा ऑपरेटर नियामकाशी सहकार्य करत नाही. व्ही एस आरनं मागितलेली कागदपत्र ई ए एस एला दिलीच नाही. विशेषतः लिअरजेट फॉर्टी फाईव्ह अपघाताशी संबंधित माहिती त्यांनी वारंवार मागून दिली नाही. अपघाताची इंटरनल इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट सादर करण्यात आला नाही. सुरक्षा सुधारणा सुचवणारे दस्तावेज दिले नाहीत की काय करायला पाहिजे एकदा अपघात झाला. संभाव्य दोष दुरुस्तीची माहिती दिली नाही. ई ए एस एने ती पाच वेळेला मागितली आणि मग त्या स्मरणपत्रानंतर त्यांनी ह्या विमानसेवेला बॅन केलं. आता डी जी सी ए आणि ई ए एस ए यांच्यात काय झालं? डी जी सी ए म्हणजे भारताची नागरी विमान वाहतूक महासंचालनालय, ती सेवा. ई ए एस एने डी जी सी एकडं व्ही एस आर बाबतची माहिती पाठवली. डी जी सी ए कडूनही काही कारवाई सुरू होती, पण ई ए एस एला थेट आवश्यक कागदपत्र डी जी सी एकडनं पण मिळाले नाही. त्यामुळं ई ए सी एने थेट टी सी ओ निलंबनाचा निर्णय घेतला. याचा अर्थ व्ही एस आर युरोपियन हवाई क्षेत्रात उड्डाण करू शकत नाही. कल्पना करा, मुंबईमध्ये झालेल्या अपघाताची युरोपियन युनियननं दखल घेतली. त्यांनी सांगितलं की तुमचा मुंबईत झालेला अपघात हा गंभीर सुरक्षा विषयक त्रुटीचा भाग दिसतोय, तुम्ही आमच्या देशात येऊ शकत नाही. पण जे बारामती मुंबईपासून फार फार तर दोन अडीचशे किलोमीटर असेल, तिथे मात्र ह्या संदर्भातली कोणतीही काम कारवाई ह्या कंपनीच्या विरोधात झाली नाही. आणि म्हणून ही युरोपियन युनियननं आपल्या भागातल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी केलेली ही अत्युच्चतम कारवाई होती, जी आज योग्य ठरते. आता E U regulator benched V S R over safety before second crash म्हणजे काय? बेंच्ड म्हणजेच त्यांनी आधीच बाजूला काढून ठेवलं होतं. दुसरा अपघात होण्याच्या आधीच ई ए एस एने व्ही एस आर वरती कारवाई केली, पण ही कारवाई आपल्या देशात चर्चेतच नव्हती. आत्ता श्री Ajit Pawar यांच्या दुर्दैवी निधनानंतर आता ही चर्चा सुरू झालेली आहे. आणि अर्थात पुन्हा ए ए आय बी म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो, जे आता बारामतीच्या विमानतळाची पाहणी करतंय, त्यांनी आता बारामतीचं विमानतळ हे अनकंट्रोल्ड एअरड्रोम आहे, तिथे कायमस्वरूपी A T C air traffic control नाही आहे, तिथे I L S म्हणजे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम नाही आहे, पूर्ण वेळ हवामान सेवा नाही आहे, समर्पित अशी अग्निशमन यंत्रणा नाही आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन तिथे अवेलेबल असलेली सुरक्षाच्या पायाभूत सुविधा अपुऱ्या आहेत. तरीही तिथे वारंवार व्ही आय पी उड्डाणं कशी होत होती? प्रशिक्षणासाठी तिथे फ्लाईंग स्कूल कार्यरत आहेत, ते कसे काय होते? रेड बर्ड फ्लाईंग स्कूल तिथं कार्यरत आहे, कारवार एव्हिएशन आहे, विमानतळ महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनीच्या अखत्यारीत आहे आणि या सगळ्याची आत्ता चौकशी सुरू केलेली आहे. मग ब्लॅक बॉक्स ताब्यात घेणं वगैरे. इथे मला थोडीशी एम आय डी सीची पण लिथार्जी, गलथानपणा दिसतोय की जेव्हा तुम्ही श्री अनिल अंबानी यांच्याकडनं हे विमानतळ तुमच्या ताब्यात घेतलं तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी दिसतात की ते एअरस्ट्रीपला रंग नाही आहे, ते टेबल टॉपची एअरस्ट्रीप आहे, तिथे कुठल्याही पद्धतीच्या पायाभूत सुविधाच नाही आहेत. आणि म्हणून ज्यांना घातपाताची शक्यता वाटते त्याची चर्चा वगैरे ते त्यांच्या पातळीवरती करत राहतील, पण किमान पक्षी आत्ता तरी हे जे युरोपियन युनियन आणि तत्सम आंतरराष्ट्रीय मानक सारख्या संस्था आहेत, ज्या संस्थेच्या आधी आपल्या देशाच्या संसदेला सुद्धा कळालं होतं की बाबा अशा पद्धतीचे जे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, प्रायव्हेट ऑपरेटर्स आहेत, ते धोकादायक पद्धतीची विमानसेवा देत आहेत आणि त्यांना थांबवणं गरजेचं आहे. तिकडे दुर्लक्ष, युरोपियन युनियनकडे दुर्लक्ष आणि मग आत्ता दुर्दैवाने अत्यंत कर्तृत्ववान असा नेता आपण गमावला. मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. हे जे मी देशाच्या संसदेबद्दलचं तुम्हाला महाराष्ट्रात मराठी भाषिक जगभरातल्या प्रेक्षकांना सांगितलं, हे तुम्ही इतर माध्यमात बघितले? आणि आत्ताही मी जे तुम्हाला सांगतो आहे ते इतक्या साध्या सोप्या मराठीत मी का सांगतोय, कारण इथून पुढे तरी दुर्दैवाने असे जे अपघात घडून इतके कर्तृत्ववान व्यक्ती आपल्यातनं जात आहेत ते घडू नये. प्रत्येक जीव महत्वाचा आहे, तो सामान्य माणसाचा असो किंवा व्ही आय पीचा असो. आणि मोठा प्रश्न मला आपल्या नियंत्रण नियामक संस्थांना विचारायचा आहे, तुम्ही कधी सुधारणार आहात? थांबूया.